अनेक संघटनांचा उपोषणाला पाठिंबा. टेंभू योजनेचे पाणी पिण्यासाठी व शेतीसाठी उन्हाळ्यात कडेगाव शहर भागात मिळावे व उन्हाळ्यात होणारी पाणी टंचाई कायमस्वरूपी सोडवण्यासाठी जलसंपदा विभागाने तातडीने कारवाई करावी या मागणीसाठी पाणी संघर्ष समितीतर्फे डी एस देशमुख यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अनेक संघटनांनी या उपोषणाला पाठिंबा देऊन पत्र दिले आहे. श्री अष्टदेवी भजनी मंडळ संघटना, स्वर्गीय सुरेशबाबा स्टँड चौक रिक्षा संघटना, मुस्लिम समाज संघटना, रिटायर फौजी संघटना, माळी संघटना, डॉक्टर व केमिस्ट असोसिएशन संघटना अशा विविध संघटनांच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला आहे. मात्र ठोस निर्णय होईपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असे सामाजिक कार्यकर्ते डी एस देशमुख बापू यांनी सांगितले आहे. दरम्यान कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी उपोषणाला भेट देऊन डी एस देशमुख यांना डॉक्टर यांच्याकडून तपासणी करून घेण्याची विनंती केली व परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान मागण्या मान्य होईपर्यंत तपासणी करून घेणार नाही असे देशमुख यांनी सांगितले आहे.
गेली सात वर्ष पाण्यासह अन्य प्रश्नावर अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं, अनेक मोर्चे काढले, परंतु या राज्यातील शासन आणि प्रशासन हे गेंडेच्या कातडीचं आहे. कारण आम्ही अनेक आंदोलन करून आमचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते मार्गी लागलेले नाहीत. त्यामुळं आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि कडेगावसह कडेगाव तालुक्यातील पाण्याचा प्रश्न निकालात लागला नाही तर माझ्या जीवाचे कुठल्याही स्वरूपाची पर्वा न करता मला मरण पत्करावं लागलं तर चालेल, पण पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय माझं उपोषण संपणार नाही, एवढीच मी शासनाला प्रश्नाला विनंती करत आहे.
जय जय राम कृष्ण हरी, आ जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरे.
करणे नारळाच्या आत पाणी, धन्य देवा तुझी करणे नारळाच्या आत पाणी, धन्य देवा तुझी करणे नारळाच्या आत पाणी, धन्य देवा तुझी करणे नारळाच्या आत पाणी. उजवा कडा तिकडा आत साख.